नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे केळीच्या प्लॉटमध्ये. सध्या एका प्लॉटमध्ये आलो होतो आणि इथं आल्यानंतर केळी पिकामध्ये जो मेजर एक व्हायरस येतो, ज्याला banana cucumber mosaic virus ह्या नावानं ओळखलं जातं. ओके, त्या व्हायरसचं इन्फेक्शन सध्या काही प्लॉट्समध्ये मला इथं सध्या फील्ड व्हिजिटच्या निमित्तानं जेव्हा प्लॉटमध्ये येतो तेव्हा हे मला इथं जाणवतं आहे आणि त्याबद्दलचा एक व्हिडिओ आज शेतकऱ्यांसाठी बनवावा यासाठी आज आपण एका प्लॉटमध्ये आलो होतो. banana cucumber mosaic virus हा ॲक्च्युली शेतकरी मित्रांनो एक ट्रान्समिटेड बाय सकिंग पेस्ट, म्हणजे सकिंग पेस्टमध्ये मोस्टली ॲफिड नावाचं जे कीड असते, ज्याला मावा ह्या नावानं ओळखलं जातं. ओके, ह्या किडीमुळं हा काय करतो की पसरत जातो. जा आता हे आता इथं तुम्ही हे सिमटम्स बघू शकता, हे व्हायरसचे सिमटम्स आहेत. ओके, ह्या प्लांटवर सध्या व्हायरस आलेला आहे. ॲफिड नेमकं काय करतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा हे व्हायरस इन्फेक्टेड तुम्हाला प्लांट दिसते, हे पान दिसते, तेव्हा ॲफिड हा पानावरती बसतो. म्हणजे सेल्स असतात, सेल वॉल असतात, त्याला ड्रिल करायचं आणि ड्रिल केल्यानंतर त्यामध्ये असणारा जो सेल सॅप आहे, जो अन्नरस आहे, तो ओढून घेतो आणि दुसऱ्या प्लांटमध्ये जेव्हा इतर आजूबाजूचे जे हेल्दी प्लांट्स आहेत, जे अजून व्हायरसचं इन्फेक्शन त्यांना झालेलं नाही आहे, तिथं जेव्हा हा बसतो तेव्हा तेथील अन्नरस ओढत असताना किंवा त्यातील अन्नरस घेत असताना, सेल सॅप घेत असताना किंवा जे काही क्लोरोफिल आहे ते घेत असताना त्यामुळे काय होतं की हा व्हायरस त्या नवीन झाडामध्ये ट्रान्सफर होत असतो. अशा कंडिशनमध्ये शेतकरी मित्रांनो पाहिलं तर काय होतं की इन्फेक्टेड झाडातून जेव्हा आजूबाजूला जी हेल्दी झाडं आहेत, जेव्हा किंवा ती खूप ससेप्टिबल संवेदनशील झाडं असतात आजूबाजूला, त्याच्यामध्ये हा इन्फेक्शन जेव्हा एंटर करतो किंवा व्हायरस एंटर करतो, हा विदिन टू आवर्समध्ये हा त्याच्यामध्ये एंटर करतो आणि पुढील काही तासामध्ये किंवा काही दिवसामध्ये, एखाद्या दोन दिवसामध्ये सिमटम्स विजिबल व्हायला, दिसायला सुरुवात होतात. तर मित्रांनो, हा व्हायरस तुमच्या बनाना प्लांटमध्ये एंट्री करतो, हा इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये असतो. जेव्हा बनाना प्लांटमध्ये एंटर केल्यानंतर सेलच्या आजूबाजूला जे कॅप्सिड नावाचं प्रोटीन असतं, त्या कॅप्सिड नावाच्या प्रोटीनच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर जेव्हा त्याला कॅप्सिड नावाचं प्रोटीन भेटतो, भेटल्यानंतर तो ॲक्टिवेटेड होतो. आणि जर आपल्या बनाना प्लांट असेल किंवा कोणतीही वनस्पती असेल, त्याची ओरिजिनल आयडेंटिटी जर तुम्ही पाहिली तर ते ओरिजिनल जेनेटिक म्हणजे प्युअर जेनेटिक मटेरियलपासून हे जे डी एन ए किंवा आर एन ए बनतात, ज्याला आपण डिऑक्सिरायबोस न्यूक्लिक ॲसिड म्हणतो किंवा रायबोस न्यूक्लिक ॲसिड, हे जे R N A D N A जे आहे त्याचे क्रोमोझोम्स जे आहेत, ओके, हे क्रोमोझोम्स हे ओरिजिनल जेनेटिक मटेरियलपासून बनलेले असतात. आणि जेव्हा हा व्हायरस एंट्री करतो तेव्हा तो काय करतो की अशा ह्या डी एन ए आणि आर एन एला उत्तेजित करतो किंवा कॅटलिस्ट, त्याला प्रोव्होक म्हणणे, प्रोव्होक करून काय करतो की ब्लँक पेशींची निर्मिती करायला त्याला भाग पडतो आणि हळूहळू ब्लँक पेशींची निर्मिती होते. आता ब्लँक पेशी म्हणजे हा कॉन्सेप्ट काय शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यामध्ये कुठल्या प्रकारची इन्फॉर्मेशन किंवा नोटिंग नसते. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता कुठल्याही झाडाचं जर बघितलं तर तुम्हाला माहीत असतं की मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स असतात. मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, झाडाची एक बेसिक वाढ होणे, फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून अन्ननिर्मिती करणे, ब्रँचिंग होणे, ओके. त्यानंतर प्रायमरी रूट डेव्हलपमेंट आहे, सेकंडरी रूट डेव्हलपमेंट असते किंवा काही बायोकेमिकल रिॲक्शन्स होत असतात. ओके, जसे की काही ॲसिड रूट्समधून सिक्रेशन होतात, काही ऑर्गॅनिक सबस्टन्सेस रूट्समधून सिक्रेटेड होत असतात, ॲसिड फॉस्फेटेज रूट्समधून सिक्रेट होत असतात. तुम्हाला माहिती आहे शेतकरी मित्रांनो की डायरेक्ट फॉस्फरस घेत नाही. ओके, जेव्हा फॉस्फरस आपण देतो हे पी टू ओ फाईव्ह फॉर्ममध्ये असतो, हा झाडाला डायरेक्ट उपलब्ध होत नाही. त्याचं जेव्हा H two P O four minus किंवा H P O four minus two ह्यामध्ये कन्वर्ट होतो, डायहायड्रोजन फॉस्फेट किंवा हायड्रोजन फॉस्फेटमध्ये कन्वर्ट होतो. ह्यासाठी काय करावं लागतं की रूट्समधून काही सिग्नल्स असतात, काही मॅसेजेस असतात, ते जमिनीला द्यावं लागतात आणि मग मायक्रो ऑर्गॅनिझम त्या जमिनीतले काय करतात की तशा पद्धतीचा त्या फॉर्ममध्ये फॉस्फरस उपलब्ध करून देतात. ही सगळे ॲक्टिव्हिटीज जी आहेत ह्यामध्ये ॲटोमॅटिकली स्टॉप होऊन जातात, कारण ब्लँक पेशी असल्यामुळे त्याला काहीच माहीत नसतं की ह्या ज्या फिजिओलॉजिकल क्रिया असतात ह्या पूर्णपणे झाड हे विसरून जातं आणि तो व्हायरस काय करतो की हळूहळू तुमच्या प्लांटमध्ये सर्वाय होऊन जातो आणि झाडाच्या इंटरनल बॉडीमध्ये ज्या काही जडणघडण असतात त्यालावरती एक एक कमांड किंवा एक डॉमिनन्स नेचर त्याचं आहे, डॉमिनेटिंग त्या ताबा मिळवतो आणि ताबा मिळवल्यामुळे झाड पूर्णपणे विसरतं की बा इथं बघू शकता तुम्ही. आणि हे हळूहळू कालांतराने हे व्हायरस तुमच्या झाडामध्ये सर्वाय झाल्यानंतर तुम्ही हे प्रकारचे सिम्पटम्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या विकृती यायला चालू होतात. आता पान तुम्ही इथं बघू शकता की तलवारीचं पान कसं लांबट असतं त्या पद्धतीचं हे पान लांबट निघलेलं आहे. इथं सुद्धा शेतकरी मित्रांनो हे बघू शकता, तलवारीचं पान जसं लांबट असतं त्या पद्धतीने हे पान आता लांबट निघायला लागले. त्याचबरोबर हा मि मिड्रिप जो आहे, ओके, ह्याच्या बाजूचा फिफ्टी हा पोर्शन जो आहे पन्नास टक्के पोर्शन हा तुम्हाला ह्याची साईज जी आहे ही डिक्रीज म्हणजे कमी होत झालेली दिसेल तुम्हाला आणि तलवारीसारखी पानंही लांबट निघलेले आहेत, त्या पिवळे चट्टे तुम्हाला दिसतील. आणि ह्यामुळे काय होतं की ब व्हेजिटेटिव्ह ग्रोथवरनं रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ, त्याला गर्भधारणा म्हणतो आपण, म्हणजे फ्लावर बड डिफरन्सिएशन स्टेज असते केळीमध्ये एकशे दहा एकशे वीस झालं ते सुद्धा होत नाही, गर्भधारणाच होत नाही. अशामध्ये स्टराईल म्हणजे वांज, एक प्रकारे वांज कसं असतं झाड तसं वांज होतं आणि ह्या प्रकारे चांगल्या प्रकारची फ्रुटिंग होत नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारचे यील्ड होत नाही आणि ह्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या उत केळीच्या उत्पादनावरती होत असतो शेतकरी मित्रांनो. मग ह्याला काय करायचं एक्झॅक्टली? आता काही जणांचं म्हणणं आहे की असं स्पेसिफिक कोणतं औषध आहे का व्हायरससाठी? कुठल्याच प्रकारचं स्पेसिफिक औषध आजपर्यंत कुठल्या कंपनीनं डिझाईन केलेलं नाही आहे किंवा कुठं डायरेक्ट औषध नाही आहे की व्हायरसला डायरेक्ट कंट्रोल करू शकेल. मग ह्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, काही प्रॅक्टिसेस तुम्हाला ह्यामध्ये करायचं आहे. यामध्ये तुम्हाला पहिला जो स्प्रे घ्यायचा शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये, तर तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता की नीम ऑइल, नीम ऑइल म्हणजे जे अतिशय झाडाला कडवट बनवतं की एक लाख पी पी एममधलं स्ट्रॉंग घ्यायचं आहे, ते दोन एम एलनं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते काय करतं की तुमच्या झाडामध्ये कडवटपणा आणतो, म्हणजे कॉन्टॅक्ट अँड सिस्टमॅटिक ह्या दोन्ही सिस पद्धतीनं काम करतं आणि झाड अतिशय कडू करून टाकतं. त्यामुळं काय होतं की ॲफिडचं सकिंगचं करण्याची जी क्रिया आहे, जी ती प्रोसेस आहे, ह्यामध्ये थांबून जाते कडवटपणा झाडामध्ये आल्यामुळं. त्याचबरोबर तुम्ही टाटा मेडासारखा एखादं केमिकल मॉलिक्युल्स कम बेस असं एखादं इन्सेक्टिसाईड ह्यामध्ये घ्यायचं आहे ॲफिडला कंट्रोल करण्यासाठी, किंवा कॉन्फिडर असेल, इमिडाक्लोप्रिड नावाचं त्यामध्ये कंटेन येतो, असे कुठले सकिंग पेस्टसाठी एखादं तुम्हाला ह्यामध्ये औषध घ्यायचं आहे आणि सिलिकॉनचा वापर करायचा आहे स्प्रेमध्ये. सिलिकॉनमध्ये तुम्ही ऑर्थोसिलिस ॲसिड फॉर्ममधलं जे सिलिकॉन येतं, ओके. आता हेच का वापरायचं आहे की हे नाईंटी नाईन पर्सेंट ह्याचं ॲब्सॉर्प्शन फास्ट असतं आणि ह्या पानाच्या वरती ज्या पेशी आहेत ह्यामध्ये आपण म्हणतो ना इपिडर्मिस आणि एंडोडर्मिस, वरच्या बाजूला असं इपिडर्मिस, त्या इपिडर्मिस पेशीमध्ये हा सिलिकॉन स्टोअर होतो आणि त्या सेलची जाडी वाढते आणि त्यामुळं काय होतं की अजून त्यामध्ये एक स्ट्रेंथन म्हणजे त्याला एक स्ट्रॉंगनेस चांगला येतो सेल्सला. ओके, त्यामुळे तुम्ही आणि स्ट्रेस रिलीजर म्हणून सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं स्ट्रेस एलिमेंट म्हणून सा चांगल्या पद्धतीने काम करतो. त्यामुळे तुम्हाला सिलिकॉन, नीम ऑइल आणि एखादं केमिकल पेस्टिसाईड तुम्हाला ह्यामध्ये घ्यायचं आहे, जे तुम्हाला मी आता रिकमेंड केलेलं आहे. त्यानंतरचा तुम्हाला दुसरा स्प्रे ह्यामध्ये काय घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अमोनियम मोलिब्डेटचा वापर करायचा आहे, झिरो पॉईंट पाच ग्रॅमने वापर करायचा आहे. ओके, झिरो पॉईंट फाईव्ह ग्रॅमने ह्याचा वापर करायचा आहे. अमोनियम मोलिब्डेटमुळं काय होतं की झाडामध्ये जे एक्सेस प्रमाणात जर नायट्रोजन असेल तुमचा, ओके, अनडायजेस्टेबल झालेला आहे, त्याला डायजेस्ट करण्याचं काम म्हणजे त्या नायट्रोजनाचं अमिनो ॲसिडमध्ये कन्वर्ट करणे, प्रोटीनमध्ये कन्वर्ट करण्याचं काम ते करतं. ओके, आणि त्याचबरोबर तुम्ही यामध्ये झिरो पॉईंट चौतीस पाच ग्रॅमने घेऊ शकता. त्यामुळे काय होतं की फॉस्फरची लेवल वाढवेल, झाडामध्ये फॉस्फरची लेवल वाढेल आणि त्याचबरोबर तुम्ही एक मॅजिकल किंवा C M B calcium boron zinc हे जे आहेत, से कॅल्शियममुळं काय होईल की तुमचं सेल वॉल्स आहेत ते स्ट्रॉंग होतील, बोरॉनमुळे रॅपिड सेल वॉल फॉर्मेशन होईल, म्हणजे पेशींच्या भिंती चांगल्या पद्धतीनं डेव्हलप ह्यामध्ये होत जातील. झिंक काय करेल की झिंक हे एक स्ट्रेस एलिमेंट म्हणून काम करतं, म्हणजे डिफेन्स मेकॅनिझम सिस्टीम जी जी असते, म्हणजे एखाद्या झाडावर किंवा एखाद्या अटॅक झाला बाहेरील कुठल्या अनवॉन्टेड गोष्ट जेव्हा तुमच्या झाडामध्ये एंट्री करते, मग ते पॅथोजन असेल, ॲफिड्स असतील, ओके, ह्याला डिटेन करणे, ओके, आणि डिटेन करून डिटेक्ट करून त्याला बाहेर झाडाच्या बाहेर फेकण्याचं काम हे करतात आणि झाडाला स्ट्रॉंग बनवण्याचं काम हे ह्यामध्ये केलं जातं. त्यामुळे कॅल्शियम बोरॉन झिंकचा ह्यामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर खालूनसुद्धा तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट गेलं पाहिजे. मायक्रोन्युट्रिएंटमध्ये तुमचं झिंक असेल, बोरॉन असेल, मॅग्नीज असेल, कॉपर असेल, मोलिब्डेनम असेल, हे जे काही येतात हे मायक्रोन्युट्रिएंट कमीत कमी ड्रीपच्या मार्फत तुम्ही कमीत कमी दोन किलो ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो गेलं पाहिजे. अशा पद्धतीने न्यूट्रिशनचा मॅनेजमेंट ह्यामध्ये फार महत्त्वाचा रोल आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही एखादा स्प्रेमध्ये ताक जे आहे, अँटीव्हायरस म्हणून ताक काम करतं. ताक बनवायचं आहे, कॉपरच्या भांड्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि त्यामध्ये झिंक घ्यायचं आहे, चिलेटेड झिंक, ओके. आणि ह्या स्ट्रेस एलिमेंट म्हणून अतिशय चांगलं काम करते हे. आणि ह्याचा एक स्प्रे तुम्ही रॅपिडली काढला तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने फरक यामध्ये ह्यामध्ये दिसून येईल. आणि व्हायरस इन्फेक्टेड झाड ही जर तुमच्या प्लॉटमध्ये काढून फेकली, आता हे व्हाय झाड तुम्ही काढून बाहेर फेकलं तर अतिशय चांगलं होऊन जाईल. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला ह्यामध्ये काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो. Thank you so much.